आम्ही पोचलो आहोत हॉटेलला. परी म्हणते रेड कार्पेट. हो, नाही नाही, ते कान्सला होतं परी.
इथं फॅशन शो होता का?
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर निघालो आम्ही आणि सर्व सामान आहे ते घेतलेलं आहे. आणि मनोजचं आणि माझं तेच बोलणं चाललं होतं का आजचं जे वेदर आहे थोडं क्लाउडी आहे, पण थंडी गायब झालेली आहे पूर्णपणे. आता लक्झमबर्गमध्ये तर नाही आहे थंडी, पण आता आम्ही हो टेन डिग्री आहे आणि आम्ही जिथे जाणार आहोत तिथे एखाद्या वेळेस थंडी असू शकते, म्हणून मग मी मोठं जे जॅकेट आहे माझं ते सुद्धा कॅरी केलेलं आहे, कारण की सर्व सामान गाडीमध्येच ठेवणार होते.
टेन डिग्री टेम्परेचर आहे.
त्यामुळे मग म्हटलं वेळेवर जर थंडी वाजली तर मग काय करायचं. आणि हे जे जॅकेट आहे लाईट वेट आहे, ट्रॅव्हलसाठी ठीक आहे. हलकी थंडी असेल तर मग त्याच्यासाठी हे बेस्ट आहे. तर मग मी हे पण एक कॅरी केलेलं आहे. आणि नेहमीसारखं परिबेला मागे आहे, त्यांचे जॅकेट्स पण त्यांच्या जवळच आहे. आणि इथे मनोज गाडी चालवत आहे. तर तुम्हाला हा बोल बाबा.
काल तू काल मम्माने एकटी गाडी चालवली.
हा ना, <laughs> काल नाही, त्याला तीन दिवस झाले बेला. <laughs> आणि आम्हाला पोचायला चार तास लागणार आहे आणि मध्ये आम्ही कुठेतरी थांबू जेवण वगैरे करायला. आणि सोबत तुम्हाला माहिती आहे आम्ही कॉफी वगैरे तर घेत असतो. चला, ही जी जर्नी आहे ही तुमच्यासोबत मी शेअर करणार आणि आम्ही कुठे थांबणार आहोत हे पण तुम्हाला दाखव. मनोजला सांगितलं तुम्ही थांबा गाडीत, मीच जाऊन पटकन बॉटल्स घेऊन येते, वॉटर बॉटल्स. हां, पाणी छोट्या साईजचे पाहिजे वॉटर बॉटल्स. हे वॉटर बॉटलचं सेक्शन आहे. एवढं हे एकच पॅकेट मिळालं मला छोट्या साईजच्या वॉटर बॉटल्सचं. हेच घेते आता मी पूर्ण. आपण आता जर्मनीमध्ये एंटर केलेला आहे. आम्हाला निघून एक तास झालेला आहे आणि दीड तासानंतर आम्हाला एका ठिकाणी थांबायचं आहे जेवण करण्यासाठी. <laughs> आणि खूप इंटरेस्टिंग गोष्ट करणार आहोत तिथे गेल्यानंतर. मनोजची आयडिया आहे ती ॲक्च्युली. नंतर मला पण पटलं का बरोबर आहे, वातावरण तसं आहे तर त्यासाठी ते बेस्ट राहील. आणि कार असते ना तुमच्याकडे तर तेव्हा तुम्ही कोणत्याही गोष्टी करू शकता, म्हणजे भरपूर सामान ठेवू शकता, तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या त्या करू शकता. तर त्यात हां
ते थांबू शकतो. तर ते एक बरं असतं कारचं.
ॲडव्हान्टेज असतो.
हम्म. तर चला आता दीड तासानंतर थांबतो आम्ही आणि तेव्हाच बोलतो मी तुमच्यासोबत. आणि बेलाचं मागे ऍपल खाणं चाललंय आणि तोपर्यंत झोपतील. अर्धा पाऊण तास झोप जरी झाली दोघींची ना तरी पण फ्रेश वाटणार दोघींना. आणि परीला पण आलेली थोडीशी झोप. तर पोलीस थांबलेले आहेत इथे आणि मागच्या वेळेस सांगितलं होतं तुम्हाला का काय काय गाड्या सुद्धा चेक करतात ते. आणि मग ड्रायव्हिंग लायसन्स, परत रेसिडेंट कार्ड जे आहे ते चेक करतात. तुम्ही बघितलं मागे पोलीस होते आणि सगळ्याच गाड्या थांबवतील असं नाहीये. मध्ये कोणती पण गाडी थांबवतात आणि रँडमली विचारतात ते. आणि काय नाही, मग सगळं बघितल्याच्यानंतर सोडून देतात. आम्हाला काय थांबवलं नाही, आम्ही पुढे निघालो. इवन आमच्या बाजूला ही जी गाडी आहे त्यांना पण थांबवलं नाही, ते पण निघून गेले. तर असं चेक पॉइंट्स असतात मध्ये मध्ये आणि तिथे चेकिंग होत असते. आणि सध्या रूल्स खूप स्ट्रिक्ट केलेले आहे. जर्मनीची बॉर्डर, फ्रान्सची बॉर्डर, इवन लक्झमबर्गची जी बॉर्डर आहे तिथे. आम्ही थांबलो आहोत आता इथे गाडी चार्ज करण्यासाठी आणि जर्मनीमध्ये आम्ही एंटर केलेलं आहे. तुम्ही बघितलं, अर्धा तास थांबू इथे आणि जेवण करायला पण आम्ही इथेच थांबणार आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे मी बनवून आणलं होतं ते एक असं छानसं ठिकाण बघतोय, म्हणजे एखादी अशी जागा बघतोय जिथे टेबल वगैरे असेल आणि तिथे बसून आम्हाला जेवण करता येईल. बेला मग अशी झोपली आणि आजचं वेदर इतकं भारी ना, अजिबात थंडी वाजत नाहीये, मस्त ऊन पडलेलं आहे. आणि आजचं जे वेदर आहे फोर्टीन डिग्रीज आहे. तर मनोज गेलेले आहेत कोणती जागा चांगली आहे बघण्यासाठी, तोपर्यंत ज्या वस्तू आहेत त्या मी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. जॅकेट चेंज करून टाकलं मी, कारण की सडनली वेदर चेंज झालेला आहे. आणि मनोज गेलेले आहे पुढे, थोडंसं सामान घेतलेलं आहे. आम्ही काही सामान कॅरी केलं होतं, तर काय करणार आहोत तुम्हाला सांगते मी. आणि म्हणून सांगितलं कोमल आपण हे करू शकतो, तर म्हटलं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, आयडिया चांगली आहे. आणि मग अशी सांगितलं गाडी असल्यामुळे कसं तुम्ही भरपूर सामान घेऊ शकता. आणि प्रत्येकाला आता काही लोकांना असं वाटेल अरे आता हे काय करताय, बघा प्रत्येकाची आवड वेगळी असते, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, ज्याला जसं वाटतं तसं करतात, आम्हाला जसं वाटतं तसं आम्ही करतो, आम्हाला जे चांगलं वाटतं आम्ही ते करतो. आणि आम्हाला हॅप्पी राहण्यासाठी ज्या गोष्टी आम्हाला आवडतात त्याच आम्ही करत असतो. तर आम्हाला ही गोष्ट चांगली वाटली तर ती गोष्ट करत आहोत आणि ही गोष्ट आम्ही तुमच्यासोबत शेअर करू शकतो असं वाटलं मला, तर ही गोष्ट आम्ही तुमच्यासोबत शेअर करतोय. चला, आम्ही चेक केलं, बेंचेस वगैरे नाहीये, पण इथे एक फ्लॅट जागा आम्हाला साप सापडलेली आहे, दिसली म्हणजे आम्हाला इथे. आणि तुम्हाला सांगितलं मी चणे पुलाव बनवलं होता, पण तो मी डब्यामध्ये टाकला. मनोजने सांगितलं डब्यामध्ये टाकण्यापेक्षा कोमल तू कुकरमध्ये तसंच राहू दे ना, आपल्याकडे गॅस आहे तर आपण तो कॅरी करू आणि कुकरमध्ये तो भात तसाच गार होऊन जाईल. तर आपण कुठेतरी थांबलो ना तर गॅ गॅसवर थोडासा तो भात गरम करू आपण आणि खाऊया, कारण की थोडं चांगलं सुद्धा वाटेल. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. तसं पण तुम्हाला माहिती इथे कॅम्पिंग वगैरे खूप करतात आणि या गोष्टी नॉर्मल आहे इथे.
रोडच्या मागेच काहीतरी कॅम्पिंग व्हॅन्स पण आहे.
हो, आणि कोणी कोणी तर असं करतात काही ठिकाणी किंवा कोणाच्या कारमध्ये अटॅच मागच्या साईडला जी डिक्की असते ना तिथे गॅस वगैरे बनवलेला असतो, म्हणजे ते लगेचच बाहेर सामान काढायचं आणि तिथे लगेच जेवण वगैरे बनवायचं. किंवा असं आम्ही आता थांबलेलो आहोत ना तसंच गाडी सुद्धा थांबवतात आणि चहा किंवा काहीतरी असं ब्रेकफास्टमध्ये बनवतात आणि ही या गोष्टी कॉमन आहे इथे. तर चला आता <laughs> कुकर बाहेर काढते मी सगळ्यात अगोदर.
बेटा तू सर थांब.
हा बाबू गॅस काढते मी, थांब. आणि हा एक्सपिरियन्स पण ऍक्च्युली चांगला आहे.
आणि
वा!
थांब पहिले पहिले ना गरम होऊ दे त्याला.
बेला शूज काढ घातले बाबू, खाली उतर बेला तू.
किती वेळ लागेल गरम व्हायला? असे गॅस
हम्म,
हम्म.
इथं प्लेट आहे वरती.
हम्म इथे मिलिटरीचं काहीतरी कॅम्प काहीतरी असेल बेल, सॉरी.
काय हे? काय बाबा?
हवा नको लागायला ना,
किती आहे?
ठीक आहे ना.
हम्म गुड.
एकच प्लेट आहे,
आता काय सवय झाली ना आता.
एकच प्लेट आहे.
ते आमच्या दोघांची ना.
आ हा?
गॅस चालू झालेला आहे, दिसतंय का नाही माहित ना तुम्हाला.
अं, ठीक आहे, पण थोडा मॅक्स करू शकतो म्हणजे.
हे बघा मॅक्स दिसतोय का नाही बघा, दिसतंय का?
हा, आता दिसतोय.
हम्म. तर आता पाच एक मिनिटं आम्ही कुकरला हा भात लावलेला आहे, गरम होईल छान आणि मग आम्ही जेवण करू. आणि अशा वातावरणामध्ये असं गरम गरम जेवण जेव्हा भेटतं आपल्याला भारीच वाटतं. आणि थोडंसं सामान कॅरी केलं होतं पिशवीमध्ये, फक्त कुकरच उचलायचा होता, काही प्लेट्स वगैरे घ्यायच्या होत्या आणि त्याच्यासोबत मनोजने लोणचं सुद्धा आणलेलं आहे. म्हटलं चांगली गोष्ट आहे.
हो, आणि हे जे इथे अं, मोठे मोठे ट्रक्स उभे असतात ते पण इथेच थांबतात, इथेच जेवण करतात, बनवतात पण आणि खातात पण.
हम्म. हो हो
आणि बघा आजूबाजूला सर्व ठिकाणी डस्टबिन पण ठेवलेले त्यांनी.
हो
तर ही जागा छान आहे आपल्याला.
हो. आणि हे बरं झालं आपल्याला असं फ्लॅट मिळाला ऍक्च्युली.
नाही, हे सर्व ठिकाणी जितके जितके आहेत ना, म्हणजे जसे जसे हे.
हो हो, तिथे पण आहे त्या साईडला पण समोर.
हो.
आणि कॅम्पिंगसाठी आम्ही या वस्तू घेतल्याच होत्या, तुम्हाला माहिती आहे. तर मग असं मध्ये मध्ये यूज होतात. कोथिंबीर वडी आणली होती. भात गरम होतोय तोपर्यंत आम्ही हँड वॉश केले का? हे घ्या तुम्हाला. हम्म अजून क्रिस्पी आहे.
हम्म.
हम्म यमी. काय भारी वाटतं आपलं भारतीय जेवण अशा वातावरणात ट्रॅव्हल करताना.
हम्म. बे इथेच बस बे, तुला तर बसता नाही ना तिकडे.
हम्म घे बस इथे बस. हम्म हे घे.
नाही.
हम्म हे घे, हे घे अजून बाबू. हा घे घे. हे. चला आता.
आजूबाजूला छान डोंगर आहे.
हम्म निसर्गरम्य वातावरण. भात झाला असेल गरम, मला असं वाटतं. हम्म झालंय गरम, गरम झालंय बघ.
हम्म.
हम्म गरम झालंय, चांगलं वाटतं ऍक्च्युली. बेला हे घे. बरी तुझी प्लेट कुठे गेली? ठीक आहे तुझी प्लेट?
हे पाहिजे हे
नाही, माझे मिनी मावशी आले.
आण ती, आण प्लेट आण, प्लेट
परी मम्मीला चम्मच पण देतो.
स्पून पण घे, तुझे पण घे आणि बेलाचं पण घे.
हे बेलाचं
बेला हे घे, तिकडे जाऊन बस हा बाबू. मी पाणी पण देते. गुड, हे घे, बस बस. स्पून बाबू हे घे. आणि इथे भुजिया पण पाहिजे का तुम्हाला? भुजिया
आणि लोणचं पाहिजे.
लोणचा
लोणचं तर पाय परीला पाहिजे नाही, बेलाला, बेला परीला पाहिजे असतं.
आता ठेवते.
ह्याच्या वेगळी घेते, मग तुम्हाला टाकायचं टाका मग.
इथं टाकते.
हा हो ओके.
तुझी टाकते.
हा चटणी नाही, लोणचं आहे बाबू.
लोणचं देते.
हो देते लोणचं. आणि
इथं दे.
जेवण करा चांगला बाबू.
इथं इथं बोलीस.
तिथं नसतो बाबू ना, लांब असलं ना ते. ओके.
ती पण इथं बस.
पाण्याची बॉटल पण घेते. आता हे आमच्यासाठी वाफ येत असेल ना गरम.
हम्म.
घरचं जेवण ते घरचंच जेवण असतं. आणि याची रेसिपी पण मी शेअर केली होती ऍक्च्युली.
लोणचं भुजिया पाहिजे का?
भुजे आपण तर फरसाण घेऊ.
फरसाण का?
हम्म.
हे आपलं डस्टबिन मध्ये टाकायचं. हे बघा, तुम्ही सुद्धा या जेवण करायला घ्या. मग छान झालं.
एकदम मस्त.
चला आता आम्ही जेवण करतो. जेवण झालं आमचं आणि ऍक्च्युली जेवढा चना भात होता सगळा संपलेला आहे आणि परिबेलाने पण खूप आवडीने. हे बघा, आता आम्ही चाललो आहोत जिथे आपण गाडी पार्क केलेली आहे तिथे गाडी चार्जिंगला लावलेली आहे आपण. आणि मी काय करते, मनोज परी त्या बॅग्स गाडीमध्ये ठेवतील तोपर्यंत मी पटकन कॉफी घेऊन येते. अजून दोन तास आहे आपल्याला तिथे पोहोचण्यासाठी आणि तोपर्यंत परिबेला झोपून जाणार, कारण कसं लहान मुलांनी जेवण केल्यानंतर झोप चांगली येते त्यांना. कॉफी घेतली आम्ही आणि निघालो आता आम्ही. दोन तास आम्हाला लागणार आहे, एक तास अठ्ठावन्न मिनिटं. आणि गाडी सुद्धा झाली, किती चार्जिंग झाली गाडीची?
Ninety percent.
Ninety percent झालेली आहे. म्हणजे आता डायरेक्ट तिथेच थांबू आपण, आता मध्ये कुठे थांबणार नाही ना.
हो.
अच्छा. आमच्या बाजूने आता अँब्युलन्स गेली आणि सर्वांनी जागा दिली जायला. हे बघा, तुम्ही बघू शकता इतकी ट्रॅफिक आहे तरी पण जागा दिली. हे बघा, ती रेड कलर व्हाईट कलरची दिसते ना गाडी ती. हे बघा, ही अँब्युलन्स आहे आणि पुढे ऍक्सिडेंट झाला वाटतं, म्हणून त्या लेनला बघा कोणतीच गाडी नाहीये.
पुढे पण आहे थोडं.
तो रस्ता पूर्ण बंद केलेला आहे लेफ्ट साईडचा. लेफ्ट साईडचा म्हणजे ही आमची समोरची जी गाडी आहे त्याच्या बाजूची जी जागा दिसते ना तुम्हाला ती बघा.
ती लेन बंद केली आहे.
हो, ती लेन बंद केली. इथे बघा पोलीसची पण गाडी आहे आणि पुढे अजून एक अँब्युलन्स आहे.
नाही, ही फायर ब्रिगेडची गाडी आहे.
हम्म हा, फायर ब्रिगेड आहे.
ही फायर ब्रिगेड आहे, त्याच्या पुढे ॲम्ब्युलन्स आहेत
हो, अँब्युलन्स पुढे आहे.
आणि भरपूर लोक जमा झाले तिथे.
हो ना,
ओके, गाडी डायरेक्ट डिवायडरला जाऊन धडकलेली आहे.
होप सो कोणाला नको जास्त. हो ना, कोणाला लागलं लागायला नाही पाहिजे जास्त. टेम्परेचर आता चेंज झालेलं आहे. अगोदर फोर्टीन डिग्रीज होतं आणि आता सेव्हन्टीन डिग्रीज आहे.
पंधरा मिनिटं राहिलेले आहे पोहोचण्यासाठी आणि आम्ही एका ठिकाणी थांबणार आहोत आणि खूप इंटरेस्टिंग टॉपिक असणार आहे तो आणि हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तो व्हिडिओ येणार आहे. आम्ही आहोत आता स्टुटगार्ट या सिटीमध्ये आणि ही सिटी जर्मनीमध्ये आहे. मी तुम्हाला सांगितलंच नाही आम्ही कुठे चाललो आहोत, तर आम्ही इथे आलो आहोत आता आणि आता हॉटेलला जात आहोत आणि एका ठिकाणी आता आम्ही थांबलो होतो. तर तो व्हिडिओ नंतर येईलच, हा व्हिडिओ आल्यानंतर. तर छान वाटलं तिथे जाऊन. आणि आता वाजलेले आहे सव्वा पाच आणि आम्हाला चेक इन सुद्धा करायचं आहे. सहा वाजता आहे ना, सहा वाजेपर्यंत आहे ना ते चेक इनचा टाइम सहापर्यंत आहे, पण आम्हाला तिथे पोहोचेपर्यंत अजून अर्धा तास लागणार आहे, कारण की आता आज आज आहे फ्रायडे आणि ऑफिसचा टाइम झालेला आहे सुटण्याचा, तर त्यामुळे मग खूप जास्त गर्दी होत आहे, म्हणजे ट्रॅफिक होत आहे इथे. पण गेल्यानंतर मनोजने सांगितलं एक तास तुम्ही आराम करा, कारण की कंटिन्यू चार तास गाडी चालवणं, त्यामुळे मग थोडं थकायसारखं होतं. आणि आता मी जर्मनीमध्ये कार नाही चालवू शकत, त्यामुळे मग मनोजच कंटिन्यू, कारण नेहमी तर मनोजच गाडी चालवता. पण मग जेव्हा माझं जे मेन लायसन्स येईल तेव्हा मी चालवेल, तेव्हा मनोज आराम करतील.
हो.
चला आता
मम्मा दोन तीन
हॉटेल आलेलं आहे जवळ.
आपण असं टर्न करून जायचं.
नाही तेच ते.
हम्म टर्न करून जावं लागेल आपल्याला.
हा.
हम्म तर इथे थांबलो आहोत आपण हॉटेल देवीलेला.
ते काय आहे?
इथे दिलं आपल्या.
आम्ही पोचलो आहोत हॉटेलला. परी म्हणते रेड कार्पेट.
इथं फॅशन शो होता का?
हो नाही नाही, ते कान्सला होतं परी, पॅरिसला.
हा.
Thank you.
Thank you Bela.
Danke.
हे परी आली ते जर्मन बोलते.
मी असं डांका केलं लोगी बोलते नाही, डांकशी बोलते. डांकशी केलं.
हा डायनिंग एरिया आहे वाटतं पूर्ण. हो, ब्रेकफास्ट इथेच होईल.
बेला
बेला इथे, बेला का रिसेप्शन आहे इथे.
Third floor.
Yes, वरती ते नाही, वरती थर्ड थर्ड थ्री नंबर ना बेला, थ्री.
इथं
हां येस. तर आम्ही चेक इन केलेलं आहे आणि थर्ड फ्लोअरवर आहे.
हे ई नंबर आहे का? हे ई नंबर आहे का?
हो, ई दमली?
ठीक आहे, आता झोपून घ्या मग.
एक तास झोपायचं तर आम्हाला तर खूपच कंटाळा.
कुठे कॅमेरा? कॅमेरा कुठे?
कॅमेरा
हा, इथे कॅमेरा आहे.
हा ते दाखवत नाही पण <laughs> दाखव, मी घेतो.
घेते घेते मी काय. चला
ओके चला आता आपण रूम बघूया.
कुठे?
या,
कुठून आहे?
छान आहे पण हॉटेल.
चलो चलो
कुठून आहे?
चलो इनसाइड कम.
ओ,
वाव, छान.
मी इथे झोपणार. आणि मी तू मम्मा पप्पा जवळ आहे ना, मग तू माझ्या तू झोप.
इथे बघ अजून एक बेड आहे.
मी तिथे झोप, आम्ही इथे झोप. इथे फॅन आहे. इथे फॅन आहे.
फायनली पोहोचलो आम्ही. चार तासाचा.
ठीक आहे, सिम्पल रूम आहे.
हा
एवढं एवढं छोटंसं ब्लँकेट, एवढं छोटंसं ब्लँकेट.
सिम्पल आहे, पण तसं आहे आपल्याला काही. हम्म.
कुठे छोटंसं ब्लँकेट?
हे काय?
अगं ते मोठं होतं ग.
अगं मोठं होतं ग मॅडम ते.
हे
तर आम्ही चार तासाचा प्रवास करून आलेलो आहोत आणि थोडासा आराम करू आणि त्यानंतर आम्ही डिनरला बाहेर जाणार आहोत.
दोन टॉयलेट्स आहे.
येस, आणि हे हा रूम आहे.
आपण जॅकेट कुठे कुठे ठेवू?
येस, तर इथे एंट्रन्स आहे.
इथे कबर्डमध्ये लावून दे तू बेला.
चालू दे.
इथे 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 इथे.
इथं लावायचं.
इथे स्पेस आहे. जॅकेट वगैरे आता आम्ही इथे हे सगळं आता लावणार आहोत. ठीक आहे बेला.
बरोबर.
हां, आणि त्यानंतर इथे वॉशरूम आहे. थोडं मोठं आहे ना हे.
हम्म. तर इथे बाथटब आहे, चांगलं आहे. थोडं ओल्ड आहे
ओल्ड स्टाईल आहे थोडंसं.
पण ठीक आहे. आणि हे बघा, बिडे
खाली ते हां बिडे जसं हे इटलीला असतं हे
बिरेक म्हणजे
बिडे इटलीला असतं.
ते म्हणजे टॉयलेट झाल्याच्या नंतर इथे टिश्यू पेपर वगैरे जास्त यूज करायचं नसेल तर इथे वॉश करू शकता
म्हणजे
तुम्ही क्लीन करू शकता.
तुम्ही, क्लीन करू शकतात. म्हणजे ते थोडक्यात सांगितलं मी तुम्हाला. आणि इटलीला हे आहे आप हो हां.
आपल्या इथे स्प्रे असतो तर इथे डायरेक्टली असं असतं.
हे करून भेटतो.
आणि हा रूम आहे आणि इथे हा मिरर आहे आणि इथे अजून हा एक बेड आहे,
थांबा एक मिनिट.
माझं सांग.
कारण की फॅमिली रूम आम्ही घेतलेला आहे त्यामुळे इथे अजून एक बेड आहे.
हम्म.
हे आहे फॅन आहे आणि तिथे पण स्पेस आहे हे बघा. आणि महत्वाचं म्हणजे विंडो आहे आणि इथून इतका सुंदर व्ह्यू दिसतोय ना.
हो.
सहा वाजलेले, सहाला पाच कमी आहे. चला मग आम्ही थोडासा आराम करतो आणि जेव्हा बाहेर जाऊ तेव्हा बोलतो. आल्यानंतर थोडासा आराम केला आणि परत रेडी झालो. चाललो आता आम्ही डिनर करायला. साडेसात झालेले आहे आणि आठ वाजताचं आम्ही रिझर्वेशन केलेलं आहे. इथून जायला वीस ते बावीस मिनटं लागणार आहे. तर चला. हा तसं नाही करायचं असतं बाबू. चल करा, चल बरे
T T T T T T
चल.
खाली रिसेप्शनला द्यायची का चावी का सोबत घेऊन जायची?
नाही, आपण सोबतच ठेवायचं. इकडे परी.
परी, बॅक साईड
चीज
हे प्रेस कर खाली.
शांतता आहे ना खूप इथे.
हम्म, शांत.
Wow, thank you. Veg Manchurian काही प्रॉब्लेम. Okay, thank you.
Thanks.
Thank you बोलला. काय झालं?
इथे आहे समोसा चाट, इथे आहे व्हेज हराभरा कबाब आणि इथे आहे व्हेज मंचुरियन स्टार्टर्समध्ये.
Veg Manchurian.
Yes.